नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गणपती सिल्क अँड सारीज, गणपती चौक, जिंतूर रोड, Parbhani. गणपती सिल्क अँड सारीज दुकानाचा भव्य शुभारंभ दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील गणपती चौकाजवळ जिंतूर रोड या ठिकाणी गणपती सिल्क अँड सारीजचा भव्य शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. परभणी शहरातील गणपती चौक, जिंतूर रोड, मराठवाड्यातील महावस्त्र दालन गणपती सिल्क अँड सारीजचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभासाठी प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी कैलास सत्यनारायण अग्रवाल टेक्स्टाईल, कैलास टेक्स्टाईलचे श्री खाटूश्याम क्रिएशन, खासदार संजय जाधव परभणी, आमदार सुरेशदादा देशमुख, श्री बालासाहेब रामराव कदम सरपंच धर्मापुरी, विनीतमध्ये वसंत प्रभाकरराव रणेर, ऋषिकेश दिगंबरराव कदम, अमोल राजाभाऊ चव्हाण यांची उपस्थिती होती.
साडीचं आज रितसर असं उद्घाटन झालेलं आहे. परभणीमध्ये गणपती चौकामध्ये हे अतिशय उत्कृष्ट असं वास्तू इथं निर्माण करण्यात आलेली आहे. यामध्ये अतिशय अल्प दरामध्ये साड्या आणि ड्रेसिंगचं मटेरियल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागातील युवकांनी अशा प्रकारचा व्यवसाय करावा. नवीन व्यवसाय ग्रामीण भागातील आमचे रणेर असतील, कदम असतील, चव्हाण या तिन्ही मुलांना मिळून हे कॉम्प्लेक्स उभा केलेला आहे. आणि या निमित्तानं आता कोणाला पुण्या, मुंबईला, नांदेडला जायची गरज भासणार नाही. लग्नाचा बस्ता असेल किंवा इतर काही कार्यक्रम असतील तर परभणीमध्येच एक चांगली वास्तू या निमित्तानं निर्माण करून देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि युवकांनी सुद्धा नवीन नवीन अशा धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये आलं पाहिजे. आता नवीन अनेक व्यवसाय निघालेले आहेत. आता ग्रामीण भागामध्ये ड्रोन आलेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून फवारणी असेल, किंवा रोबोटिक टेक्नॉलॉजी असेल किंवा नवीन जे तंत्रज्ञान विकसित झाले त्यामध्ये सुद्धा युवकांनी हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. म्हणजे पुण्या मुंबईला जायची आता गरज पडली नाही पाहिजे, अशा प्रकारचं शहर आपल्याला विकसित करायचं आहे आणि त्यामध्ये त्याला एक भर म्हणून आज हे चांगल्या प्रकारची वास्तू उभा झालेली आहे. परत एकदा या तिन्ही युवकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
साहेब, ग्रामीण भाग.